मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून आरोपाचा धुरळा उडवणारे भाजप आमदार सुरेश धस आता राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या गुप्त भेटीमुळे अडचणीत सापडले. सुरेश धसांच्या या खेळीमुळे मनोज जरांगे कमालीचे संतापले, त्यामुळे त्यांनी त्यांना भेटच नाकारली आहे. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी दोन दिवसांपूर्वी ज्यांच्यावर आरोपाचे वार केले त्याच राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेतली. धनंजय मुंडेंच्या निवासस्थानी जाऊन सुरेश धस यांनी भेट घेतल्याचं उघड होताच सर्वत्र तीव्र संताप व्यक्त केला जातोय. सुरेश धस यांनी तातडीने पत्रकार परिषद घेऊन स्पष्टीकरण दिलं. त्यानंतर ते मनोज जरांगे यांची भेट घेणार असल्याचं सांगितलं, पण manoj jarange patil यांनी सुरेश धस यांना भेट नाकारली आहे. सुरेश धस आणि धनंजय मुंडे भेटीवर मनोज जरांगे कमालीचे नाराज झालेत. manoj jarange patil यांनी या मुद्द्यावरून सुरेश धस यांच्यावर निशाणा साधला. हे तर नवीन ऐकायलाच मिळालं आहे, अवघड आहे, हे धक्कादायक आहे. गोरगरीब समाज न्यायाच्या प्रतीक्षेत आहे, एखाद्याकडून अपेक्षा करतोय, फालतूचं rajkaran व्हावं हे अपेक्षित नाही. गोरगरिबाचं घर उन्हात पडलं आहे, हे बरोबर नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. धसांच्या विश्वासार्हतेला तडा गेला. धसांवर राजकीय दबाव आला असेल, सुरेश धसांकडून ही अपेक्षा नव्हती, त्याचं त्यांना लाख लाभ. काय काय घडलं ते सगळं जनतेला सांगितलं. परिस्थिती अशी आहे, सुरेश धस यांनी हे टाळायला हवं होतं, असं म्हणत मनोज जरांगे यांनी आपली नाराजी बोलून दाखवली. मनोज दादा हे आमचे दैवत आहे, ते काही बोलले असतील, रागावले असतील, पण मी त्यांच्याशी बोलून घेईल, त्यांची नाराजी दूर करेल, असं सुरेश धस यांनी म्हटलं.